तलाठी यांच्या हत्येच्या निषेधार्थ तलाठी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथील तलाठी कार्यालयात शेतीविषयक कागदपत्रासाठी आलेल्या एकाने तलाठ्याच्या डोळ्यात मिरचीपूड फेकून चाकूने भोसकल्याची खळबळजनक घटना बुधवारी दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. जखमी तलाठ्याचा परभणी येथे उपचारासाठी नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. संतोष देवराव पवार, वय वर्षे 36, राहणार वाढोणा, तालुका सेनगाव असे हत्या झालेल्या तलाठ्याचे नाव आहे. या घटनेचा आज 29 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर तलाठी संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने तलाठी कर्मचारी, महिला कर्मचारी उपस्थित होते.